नमस्कार मित्रांनो, कृषी वार्तामध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये कांद्याचे बाजारभाव पाहूयात. तर सुरुवात करूया कोल्हापूरपासनं. 450, तर औरंगाबाद 350, चंद्रपूर गजवाड 800 रुपये, तर मुंबई कांदा बटाटा मार्केट 700, नवापूरला 600, विटाला 650, तर साताऱ्याला 500 रुपये, मंगळवेढ्याला 300, तर कराडला हळवा 700 रुपये, सोलापूरला लाल 400, तर येवल्याला लाल 400, लासलगाव निफाडला 440, तर जळगावला लाल 350, पंढरपूरला 400, तर अकोल्याला 475, नागपूरला या ठिकाणी 700 रुपये. मुख्यमंत्र्यांच्या नागपूरला बऱ्यापैकी बाजारभाव. राहुरी बाबुरी 450, त्याच खालोखाल पाहायला मिळत आहे 451 रुपये कळवणला, संगमनेर 501, चांदवडला लाल 450, मनमाडला लाल 450, देवाला 400, पुणेला 500 रुपये, पुणे खडकीला 500, पुणे पिंपरीला 600, तर पुणे मोशीला 400 रुपये, अमळनेरला 370, वाईला 720 रुपये, जळगावला पांढरा 425, नागपूरला पांढरा 800 रुपये, पिंपळगाव बसवंतला पोळ कांदा 501, कळवणला उन्हाळी 125, कोल्हापूरला 450. तर हे होते कांद्याचे बाजारभाव. आणि अशाच प्रकारचे बाजारभाव पाहत राहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व त्यासोबत बेल आयकॉन नक्की दाबा. तर पुन्हा भेटूया असंच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय शिवराय, जय जिजाऊ.